नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता तीन ते चार टक्के नाही तर ‘इतक्या’ टक्क्यांनी वाढणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. केंद्रातील सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील सरकारने ऐन निवडणुकीपूर्वीच महागाई भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतलेला होता. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्के वाढवण्यात आलेला असून तो पन्नास टक्के एवढा करण्यात आलेला आहे. हा महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला असून याचा रोख लाभही कर्मचाऱ्यांना मार्च दोन हजार चोवीसपासून दिला जात आहे. यानुसार आता एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ झा लागू झालेली आहे. आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. एक जानेवारीपासून महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. यामुळे आता जुलै दोन हजार चोवीसपासून हा भत्ता कितीने वाढतो हे आता विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. अशातच मात्र आता पुढील महागाई भत्ता वाढीसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता सध्याच्या महागाईचा विचार केला तर सरकार चार ते पाच टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवू शकते. नवीन सरकारने डीएमध्ये पाच टक्के वाढ केल्यास एक जुलैपासून कर्मचाऱ्यांचा डीए हा पंचावन्न टक्के होऊ शकतो. एक जुलै दोन हजार चोवीसपासून हा महागाई भत्ता वाढ लागू होणार असला तरी देखील प्रत्यक्षात याचा रोख लाभ मात्र सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळणार आहे. याची अंमलबजावणी ही जुलै दोन हजार चोवीसपासूनच होणार आहे. म्हणजेच त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. निश्चितच महागाई भत्त्यात जर पाच टक्क्यांची वाढ जर झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढून वाढणार आहे. त्यामुळे आता सदर नोकरदार मंडळीला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.